कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी जावयाच्या घरी गेलेल्या मुलीच्या मामांचा खून झाल्याचा प्रकार Jalgaon मध्ये घडलाय. Jalgaon जिल्ह्यातील भुसावळमध्ये अयान कॉलनीमधली ही सगळी धक्कादायक घटना आहे. जावयानं केलेल्या चाकू हल्ल्यात मामांचा मृत्यू झाला. मुली मुलीचे वडील गंभीर जखमी आहेत. आरोपी जावई सुभान शेखला पोलिसांनी अटक केलेली आहे. कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी मुलीचे मामा गेलेले होते, मात्र जावयानं चाकूनं वार केला आणि त्याच्यामध्ये मामांचा मृत्यू झालेला आहे, तर मुलीचे वडील गंभीर जखमी आहेत. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी भूषण चिंचोरे यांच्याकडून. भूषण, काय नेमका प्रकार घडलेला होता ज्याच्यामुळे हे प्रकरण इतकं टोकाला गेलं?
आहे. जी संबंधित मुलगी आहे तिचं पाच वर्षापूर्वी भुसावळ शहरातील सुभान शेख याच्याशी लग्न झालेलं होतं आणि त्यांच्या संसारामध्ये नेहमीच कुरबुर ज्या होत्या त्या सुरू होत्या आणि हाच कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी मुलीचे वडील आणि मामा हे अयान कॉलनी या भुसावळ शहरातल्या सुभान शेख यांच्या घरी गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यानंतर हा वाद टोकाला गेला आणि जो जावई आहे सुभान शेख याने त्याच्या पत्नीचे वडील जमील शेख व समद मामा समद शेख यांच्यावरती फरशी व चाकूने हल्ला केलेला आहे आणि या या हल्ल्यात त्याच्या पत्नीच्या मामांचा जमील सुभान समद शेख यांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि मुलीचे वडील देखील गंभीर जखमी झाले आहेत. सातत्याने भुसावळ शहरातला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर येत असतो, मात्र कौटुंबिक वादातून ही हत्या जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे आणि क्षुल्लक कारणावरून वाद टोकाला गेल्याने हा खून झाल्याचं या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसत आहे.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी भूषण.